विश्वजीत कदम वाघच, संधी बघून वाघ झडप घालतो, विशाल पाटलांचा संजय राऊतांना टोला. विश्वजीत कदम हे वाघच आहेत आणि संजय राऊतांना वाघ बाहेर कसे शिकार करतो हे कदाचित माहीत नसावं. त्यांनी एखाद्या चॅनेलची डॉक्युमेंटरी बघावी, कारण वाघ संधी बघून झडप घालतो, असा टोला काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील यांनी राऊतांना लगावलाय. तसेच संजय राऊत गेले महिनाभर काय बोलतात, का बोलतात याचा उलगडा निवडणूक झाल्यावर होईल असं स्पष्ट करत SANGLI लोकसभा निवडणुकीत वाऱ्याचं वादळ झालंय, त्यामुळे माझा विजय निश्चित असल्याचा विश्वास विशाल पाटलांनी व्यक्त केलाय. तसेच विश्वजीत कदम हे काँग्रेसचे भविष्य आहे, पण विश्वजीत कदम यांना नाहक बदनाम करण्याचा आणि घेरण्याचा प्रयत्न केला जात आहे असा आरोप देखील विशाल पाटलांनी केलाय. त्याबरोबरच SANGLI लोकसभेत वारं फिरलं नाही तर वाऱ्याचं आता वादळ झालंय, त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास देखील विशाल पाटलांनी व्यक्त केलाय.
पण वाघ कसा शिकार करतो हे राऊत साहेबांना कदाचित माहीत नाही. त्यामुळे राऊत साहेब म्हणतात की वाघ दडून लपून करत नाही. वाघा कधी त्यांनी एखाद्या जंगलात जाऊन किंवा बी बी सीवर एखादी डॉक्युमेंटरी नॅशनल जिओग्राफिकची बघावी, वाघाचे ट्रेट काय आहेत. तर वाघ संधी बघून निश्चित झडप मारतो, हे वाघाचं पद्धत आहे. आता ह्यांनी दुसऱ्याला चेतावणी द्यायचं बंद करावं. त्यांनी का ही सीट मागितली, कुठल्या आशेने मागितली, आता त्यांना सगळं लक्षात आलेलं आहे. कुणाच तरी ऐकून ते इथं आले आणि आता ती मतं त्यांच्या पद्धतीनं मिळ न मिळताना त्यांना आता कळलेलं आहे. म्हणून कुठेतरी कुणाला ते चॅलेंज करायचं, काहीतरी करायचं, शेवटचा म्हणजे अगदी डेस्परेट अटेम्प्ट जो म्हणतो तो त्यांचा चालू आहे. त्यांनी आता विनंती मी त्यांना करतो, मी राऊत साहेबांना आदरपूर्ण विनंती करतो की ह्या निवडणुकीत मी खूप प्रयत्न केलेला आहे की तुमच्यावर, तुमच्या पक्षावर, आपल्या नेत्यांवर मी कुठलीही टीका करू नये, कारण तुमची गरज इतर सत्तेचाळीस मतदारसंघात आहे आणि इतर सत्तेचाळीस मतदारसंघात तुम्ही जर एवढी शक्ती ही SANGLIत पडणाऱ्या सीटच्या मागे न लावता लावली तर कदाचित इतर सत्तेचाळीस जाग्यात काँग्रेस किंवा महाविकासची जागा जास्त वाढतील. तर विनंती आहे, तुम्हाला यश मिळालं भांडून तिकीट मिळवण्यात, पण निवडणुकीत मतं मिळण्यात तुम्हाला यश मिळणार नाही आहे. ही ताकद आता तुम्ही दुसरीकडे वापरायला सुरू करा.
चंद्रहारांच्या ऐवजी विशाल पाटील निवडून आल्यावर अ, विश्वजीत कदम वाघ राहतील.
सर, विश्वजीत कदम वाघ आहेत आणि वाघ राहतील. ह्या निवडणुकीचा निकालाचा त्याच्याशी काही संबंध नाही. हो, त्यांना घेरण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि त्यांना घेरण्याचा प्रयत्न झाल्यामुळे जनता नाराज झालेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या कदाचित इच्छेविरुद्ध, त्यांच्या सांगण्याविरुद्ध लोक जाताना दिसतील. त्याचं कारणच हे आहे की त्यांना तुम्ही निष्कारण बदनाम करायचा प्रयत्न केलेला आहे.
जयंत पाटलांनी सांगितलं आहे की विश्वजितनं की तुम्ही स्टेजवर एक आणि खाली एक करू नका, नसेल तर माझा हा शेवटचा नमस्कार असेल.
मला असं वाटत नाही की त्यांनी डॉक्टर विश्वजीत कदमांबद्दल बोलले असतील. त्यांनी कदाचित त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांबद्दल बोलले असतील, कारण त्यांचे कार्यकर्ते हे सुद्धा त्यांच्या स्टेजवर त्यांच्याबरोबर जे फिरतात ते रात्री आमचं काम करताना दिसतात आणि त्यामुळे कदाचित त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्यांबद्दल बोलले असतील. डॉक्टर बा विश्वजीत कदमांबद्दल बोलण्याइतपत रिस्क हे आजच्या परिस्थितीत जयंत पाटील साहेब घेतील असं मला वाटत नाही.
Okay, thank you.
Bureau report, S B N Marathi, Sangli.